सीपीआर मधील हॉस्पिटलमधील कर्मचारी निवासस्थाने अतिक्रमणमुक्त करा, पालकमंत्री हसन मुश्रीफ यांच्या अधिष्ठातांना आदेश. न्युजशाही कोल्हापूरचे निवासी संपादक नवाब शेख यांच्या पाठपुराव्याला यश.
तांबूस फुटता उधळे लाली भूपाळी राम पारी, दिशा दाही उजळल्या आल गोकुळ आपुल्या दारी. निर्भेळ आणि सकस चवीच गोकुळ लई भारी, चव आहे कोल्हापुरी गोकुळ लई भारी.
गोकुळची दर्जेदार दुग्ध उत्पादने. गोकुळ, अस्सल चव कोल्हापूरची.
चव आहे कोल्हापुरी गोकुळ लई भारी.
गेली काही वर्ष शासकीय सेवेत नसताना सीपीआर हॉस्पिटलमध्ये असणाऱ्या शासकीय निवासस्थानामध्ये बेकायदा वास्तव्य करणाऱ्या कुटुंबांना हटवून ही निवासस्थाने तातडीने रिकामी करून घ्या असा आदेश आज पालकमंत्री हसन मुश्रीफ यांनी शासकीय वैद्यकीय महाविद्यालयाचे अधिष्ठाता डॉक्टर सत्यवान मोरे यांना दिला. याबाबत सातत्याने पाठपुरावा करून देखील वैद्यकीय महाविद्यालय प्रशासनाने याकडे दुर्लक्ष केल्यानं News Shahi News नेटवर्कचे निवासी संपादक नवाब शेख यांनी आज जनता दरबारामध्ये धाव घेत दाद मागितली. जिल्हाधिकारी कार्यालयात झालेल्या या जनता दरबारात पालकमंत्री हसन मुश्रीफ यांची भेट घेऊन नवाब शेख यांनी त्यांचे लक्ष वेधलं. मुश्रीफ यांनी सीपीआर हॉस्पिटलच्या शासकीय निवासस्थानामध्ये बेकायदा वास्तव्य करणाऱ्या घटकाकडून तातडीने ही निवासस्थाने रिकामी करून घेण्याचा आदेश अधिष्ठाता डॉक्टर सत्यवान मोरे यांना दिला. यावेळी जिल्हाधिकारी अमोल येडगे, जिल्हा पोलीस प्रमुख महेंद्र पंडित, जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी कार्तिकेयन यस, अतिरिक्त आयुक्त राहुल रोकडे आदी मान्यवर उपस्थित होते. News Shahi News नेटवर्कसाठी निवासी संपादक नवाब शेख, कोल्हापूर.
आता व्यावसायिक क्षेत्रात घ्या आत्मविश्वासानं भरारी. जेनेसिस म्हणजे उमलत्या पंखांना उभारी. D pharmacy, B pharmacy, PGDMLT, GNM nursing, BSc nursing असे सक्षम अभ्यासक्रम. 11वी 12वी सायन्स सोबतच सर्व CET, JEE, नीट अशा स्पर्धा परीक्षांची तयारी करवून घेणारे ज्युनियर कॉलेज. तज्ज्ञ, अनुभवी, उच्च शिक्षित PhD धारक स्टाफ. मुलींसाठी इन कॅम्पस सुरक्षित वसतिगृह. ग्रामीण भागातून येणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी बस सुविधा, उत्कृष्ट कॅन्टीन, अनेक नामांकित संस्थांमध्ये नोकरीच्या भरीव संधी उपलब्ध करून देणारी जेनेसिस इन्स्टिट्यूट म्हणजे समृद्ध भविष्याची नांदी. प्रवेशासाठी संपर्क जेनेसिस कॉलेज, राधानगरी. फोन 7776828252 आणि 9860703438.